नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असाच चॅनलला सपोर्ट करा. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की काल जे अजितदादा केसरी जे मैदान झालं आपल्या उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे, जे आयोजन प्रशांतजी भाडळे यांनी केलं होतं, त्या मैदानामध्ये मित्रांनो पहिली गोष्ट जो नंबर केला होता तो केला होता आपला सर्जा आणि पिस्टनने. पण झालं काय, शेवटच्या एक 10 ते 15 फुटामध्ये सर्जा तासाच्या बाहेर गेला, जे लॉबी झाला, म्हणून त्यांना 6वा क्रमांक दिला. नाही तर मित्रांनो सर्जा कधी लॉबी होत नाही. आता हीच जर गाडी विठ्ठल नानाकडे असती, कारण विठ्ठल नानाला अनुभव दांडगा आहे, जवळजवळ 35 वर्षाचा अनुभव आहे, त्यांच्या लगेच लक्षात येतं की गाडी पूर्ण पळवताना ही तिकडून पिस्टन असा इकडे रेटत होता आणि सर्जा ह्या कडेनेच पळत होता एकदम. शेवटच्या वेळेस सर्जाला एवढं पळवलं गेलं की तो 10 ते 15 फुटातच थोडासा बाजूला सरकला, नाही तर सर्जाकडून अशा चुका होत नाहीत मित्रांनो. त्याच्यामुळं सर्जा जिथं आहे तिथं विठ्ठल नाना जर गाडीवर असतील तर आजकाल सुद्धा अजितदादा केसरीचं 2,01,000चं मैदान हे आपल्या विठ्ठल नानांनी सर्जालाच मिळवून दिलं असतं, जे त्यांच्या नवीन मालकाला जे अभिजित भैया पवार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचं असंच एक कारण आहे की माझं तर वैयक्तिक असं मत आहे, जरी त्यांच्या गोठ्यावर ज्यांचे नवीन मालक आहेत अभिजित भैया पवार असले तरी त्यांनी जर त्यांच्या ग्रुपने जर विचार करून मीटिंग करून जर सर्जाचं नियोजन नानाकडे दिलं तर त्यांच्या 61 लाखाचं नक्की चीज होईल. कारण सर्जाच्या सर्वच्या सर्व सर्जाचं जी बॉन्डिंग आहे ते विठ्ठल नानाशी जॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यावरती कुठलाही ड्रायव्हर बसला तरी त्याला जेवढी नानाला बारीक सारीक खाचा खोचा माहिती आहे सर्जाच्या, त्या कोणालाही माहित नाहीये. मग कुठलाही ड्रायव्हर बसू द्या, कारण नुसती गाडी पळवणं म्हणजे काही ड्रायव्हर नाही. कुठल्या क्षणी शेवटच्या 5-10 फुटात, आणि सर्जा तर शिस्तीचा आणि वेगाचा बादशाह आहे 8500, अशा वेळी जो अनुभव कामाला येतो. आता सर्जा इकडे सरकत होता, हे जर ते पाहिलं असतं नानांनी, तर नानांनी गाडी 100% त्या तासात जाऊन दिली नसती आणि 100% विजय या ठिकाणी सर्जा आणि आपला पिस्टन 2211 या मैदानाचे मानकरी झाले असते मित्रांनो. त्याच्यामुळं सर्जाचं नियोजन हे नानांकडे असणं खूप गरजेचं आहे. जरी आता त्याला विकला गेला असला तरी पण त्याचं जर नियोजन विठ्ठल नानाकडे आलं, खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी होऊ शकतं. कारण ती जी बॉन्डिंग आहे सर्जाची आणि नानाची ती कुणालाही मॅच करूच शकत नाही. त्याच्यामुळे माझी नवीन मालकालाही विनंती आहे, त्यांनी याचा विचार करावा आणि विठ्ठल नानाकडे नियोजन किंवा त्या गाडीवरती विठ्ठल नानाला बसवावं अशी माझी नम्र विनंती आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.